हा, इकडे लक्ष द्या मुलांनो. आज आपल्याला य ला जोडून येणारे शब्द लिहायचे, म्हणजे जोड शब्द आले की नाही?
हो मॅडम. हो मॅडम.
हो मॅडम.
आता य ला जोडणारे शब्द कोणकोणते असणार आहे हे पहा. आता क प्लस य, क प्लस य, मग आपण याला काय करणार?
य. य.
य.
आता काय झाला हा शब्द?
य.
के झाला की नाही?
हो मॅडम.
मग आता याला जर आपण काना दिला तर काय होईल? क्या होईल. म्हणजे आपल्याला क्य आणि क्या याचे शब्द लिहायचे आहे.
बरं मॅडम.
आता हे झाले क्या.
हो मॅडम.
मग आता शब्द सांगा बरं मला, एखादा जोड शब्द सांगा.
वाक्य.
वाक्य.
गणराज्य.
वाक्य, हो की नाही? मग आता याचा शब्द काय तयार झाला?
वाक्य. राख्या.
वाक्य. आणखीन राख्या होईल ना, ते क्या पाहिजे ना आपल्याला,
राख्या.
राख्या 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 राख्या
खाक्या.
खाक्या होईल.
राख्या खाक्या नाक्या.
आता आलं हेच समजलं, लक्षात आलं तुमच्या?
हो मॅडम. हो मॅडम.
आता दुसरा शब्द घेऊत आपण.
रॉक्या.
हे पहा, ख प्लस य. आता याचा शब्द काय तयार झाला? ख्य.
य.
ख ख
काय शब्द तयार झाला?
ख
ख्य. आणि ख्यला जर आपण काना दिला
ख्या.
ख्या ख्या
तर काय झालं हे? मग आता याच्यावरून एक शब्द सांगा.
राख्या. राख्या.
राख्या. काय आला शब्द?
राख्या राख्या.
बघ्या. बघ्या. बघ्या.
राख्या. आणखीन काय येईल?
बघ्या.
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 राख्याच्या नंतर
बघ्या.
बघ्या.
ख पाहिजे आपल्याला.
डाख्या डाख्या. टोपिया टोपिया नाख्या नाख्या.
राख्या होईल ना, राख्या. राख्या तर झाल्या. संख्या
संख्या. आज्ञा आज्ञा
आज्ञा. आज्ञा.
आला.
आज्ञा आज्ञा.
आता ख प्लस या बरोबर काय झालं? ख्य.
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 मग त्याचा शब्द काय आला? राख्या संख्या.
संख्या.
आता ग घेऊत आपण.
गण्या.
ग.
आलं लक्षात?
हो मॅडम.
ग प्लस य, ग्य.
आज्ञा
काय झालं सांगा आता ग्यचा शब्द.
य.
आज्ञा आज्ञा आज्ञा.
गणराज्य. गणराज्य.
मॅडम आज्ञा.
आज्ञा. Very good.
Madam.
टोपिया
नाग्या. नाग्या.
आज्ञा.
टोपिया. नाग्या नाग्या नाग्या.
नाग्या. नाग्या. नाग्या.
Very good.
टोपिया.
गणराज्य मॅडम. गणराज्य.
नाग्या आला बरोबर.
गणराज्य.
नज
मग आता हे असे जोड शब्द, प्रत्येक शब्द य
आज्ञा. टोपिया.
हो मॅडम.
जोडला की ते काय होणार? के होणार, ख ख होणार, ग होणार, हो की नाही? मग तसे
हो मॅडम.
हो मॅडम.
शब्द आले की तुम्हाला हे शब्द लिहिता आले पाहिजे की नाही?
हो मॅडम.
हो मॅडम.
आले लक्षात? मग लिहिता येणार आता शब्द?
हो मॅडम. हो मॅडम.
हो मॅडम.